मी एका अशा निष्ठेला बांधलो गेलो आहे की तिला मी कधीही अंतर देणार नाही. ती निष्ठा म्हणजे माझा अस्पृश्य वर्ग, ज्यांच्यात मी जन्मास आलो त्यांचा मी आहे. जीवात जीव असेपर्यंत मी त्यांना कधीही अंतर देणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बडोदे संस्थानात नोकरी करताना आलेला अनुभव. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. परंतु त्या अगोदर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मुकनाक चॅनल जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले संपूर्ण जीवन मेणबत्तीप्रमाणे जाळून आपल्या जीवनात असलेला अस्पृश्य नावाचा काळोख त्यांनी आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने नष्ट केला. परंतु मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात ह्या सुखसुविधा होत्या. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षण घेऊन जेव्हा भारतात आले तेव्हा ते बडोदा संस्थानात नोकरी करत होते. नोकरी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणीही भाड्याने घर देण्यासाठी तयार होत नव्हते. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पारशी म्हणून धर्मशाळेत राहण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी आपले नाव एल्दरजी सोराबजी हे पारशी नाव धारण करून ते धर्मशाळेत राहू लागले. तेथील रखवालदाराने रोजचे 2 रुपये घेण्याचे कबूल केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकाच्या द्वारे सांगतात, यापूर्वीच बडोद्यास महाराज सरकारांनी
शिकलेले महाराजचं पोर आलं आहे
ही कुणकुण लोकांना लागली होती. माझे पारशी म्हणून धर्मशाळेत राहणे वगैरे ह्या गोष्टी लोकांना शंका येण्यास कारणीभूत होऊन माझ्या गुप्तपणाचा स्फोट झाला. धर्मशाळेत राहणारा मीच तो महार हे येथील पारशी लोकांना कळाले. दुसऱ्या दिवशी मी जेवण वगैरे करून ऑफिसला जाण्याकरिता निघालो असता 15-20 पारशी लोकांनी हातात काट्या वगैरे घेऊन मला मारण्याकरता ते तिथे आले. त्यांनी प्रथम तू कोण आहेस असे विचारले. मी फक्त हिंदू आहे असे उत्तर दिले, परंतु त्यांच्या या उत्तराने समाधान झाले नाही. त्यांनी हमृतीबरोबर येऊन जागा ताबडतोब सोडण्यास सांगितले. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्भयपणे 8 तासाची मुदत त्या लोकांकडे मागतात. ते 8 तासाची मुदत घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण दिवस जागा शोधण्यासाठी अतोनात कसून प्रयत्न करू लागले, परंतु त्यांना कुठेच जागा मिळेना. ते कित्येक मित्रांकडे गेले, परंतु त्यांनीही निरनिराळे कारणे सांगून बाबासाहेबांना नकार दिला. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी खाली बसून विचार करू लागले, मी एवढे विलायतीला जाऊन उच्च शिक्षण घेऊन सुद्धा आज जर माझ्यावरती ही वेळ आहे तर माझ्या हजारो लाखो अस्पृश्य बांधवांची काय अवस्था असेल, असा विचार करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
त्यांचे अंतःकरण ह्या दुःखाने होरपळून गेले होते. एवढे दुःख, एवढे हाल अपेष्टा, एवढा अपमान सहन करून ही रूढी परंपरा, हा जातीवाद, मनुस्मृती जाळून 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अतोनात मेहनत करून पावाच्या तुकड्यावरती दिवस काढून भारताच्या संविधानाची निर्मिती केली आणि भारताचे घटनाकार भारतरत्न परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले.
चला तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि मुकण्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.